Praise Lord. प्रभू yeshu Christ किती महान आहे, किती थोर आहे. माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी म्हणून देव वधस्तंभावर गेला आणि तो तिसऱ्या दिवशी जिवंत झाला. हालेलुया. किती सुंदर बातमी आहे ही, किती सुंदर आहे. कारण देव आपल्यासाठी आला या धर्तीवर, आपल्यासाठी जगला आणि आपले गुन्हे स्वतःवर घेतले आणि त्यांनी माफी दिली. आजही परमेश्वर तुमच्यावर आणि माझ्यावर अनुग्रह करत आहे, कृपा करत आहे, दया करत आहे. परंतु काय आपण त्याची दया ओळखतोय? या आपण धाकट्या मुलाच्या बाबतीत पाहूया की काय आहे ही कहाणी, ही गोष्ट. धाकटा मुलगा आपल्या बाबांना म्हणतो, बाबा बाबा, माझ्या मालमत्तेतला सगळा वाटा मला द्या, मला माझा वाटा पाहिजे, मला माझी संपत्ती पाहिजे. बाबा निमूटपणे ऐकतात आणि त्याला त्याची संपत्ती त्याला देऊन टाकतात. तो मुलगा बाबांपासून खूप दूर गेलेला असतो, दूरदेशी गेलेला असतो निघून. त्याला जराही आठवण येत नाही त्याच्या पित्याची. तो तिथे जातो आणि तो त्याच्या मित्रांबरोबर मौजमजा करतो, संपत्ती चैनीत उडवून टाकतो, उधळून टाकतो, त्याचे सर्व पैसे तो खर्चून टाकतो. आता त्याच्याकडे काही नाही, तो पूर्ण एकटा झालेला होता. जोपर्यंत त्याच्याकडे संपत्ती होती, जोपर्यंत त्याच्याकडे पैसे होते, तोपर्यंत त्याच्याकडे मित्र होते. परंतु जसे त्याचे पैसे निघून गेले त्याच्यापासून, तो निकामी झाला, तसा त्याचे मित्रही त्याच्यापासून दूर गेले. तो एकटाच राहिला. त्याला भूक लागू लागली, गरज भासू लागली पैशाची, कपड्याची, परंतु त्याला घालायला कपडे नव्हते, त्याला खायला अन्न नव्हतं. इतकी वेळ त्याच्यावर वाईट आलेली, कारण की त्या काळी त्या देशात दुष्काळ पडलेला होता. वणवण हा मुलगा फिरू लागला पोटापाण्यासाठी, पोट भरण्यासाठी काहीही काम लागेल ते करेल म्हणून तो सगळ्यांकडे कामाची मागणी करू लागला. एका भल्या माणसाने त्याला आश्रय दिला आणि सांगितलं, बाबा रे, एकच काम आहे, ते म्हणजे शेतात डुकरे चारावयाचे. आणि त्याने ते काम स्वीकारलं, त्याने ते काम हातात घेतलं. आता त्याच्यापाशी त्याला खायला फक्त एकच अन्न होतं, ते म्हणजे जे ते डुक्कर खाईल, जे ते डुक्कर शेंगा खाईल ते त्याला खायच्या होत्या आणि तो ते खाऊन आपले पोट भरायचा.
त्याला फार इच्छा व्हायची चांगलं चुंगलं खायची, परंतु काही करू शकला नव्हता. तो शुद्धीवर आला आणि म्हणायला लागला, अरे हे मी काय केलं? माझ्या पित्याच्या घरी किती चांगलं होतो मी, किती थाटामाटात राहायचो, चांगले कपडे होते, खूप छान होतो मी, मी हे काय केलं? माझे नोकर चाकरही पुरेल तितके अन्न खात आहेत आणि मी इथे भुकेने मरत आहे. आता तो उठतो आणि पित्याकडे धाव घेतो. तो त्याच्या बाबांकडे धाव घेतो, त्याच्या बाबांच्या घराकडे तो धाव घेतो. ओ हालेलुया. तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये काही वेळेला असंच होतं. आपण कुठेतरी फसलेलो असतो, कुठेतरी पडलेलो असतो आणि आपण देवाला मात्र विसरतो. देवाला पार विसरून जातो की देवाने आपल्यासाठी काय केले काय नाही केले, सगळं सगळं विसरतो. तो मौज मजा करत असतो, पार बुडालेलो असतो आपण आपल्याच सगळ्या गोष्टींमध्ये. पण तो देव आहे, तो देव पाहत आहे. त्याला धीर नसतो, त्याला अजिबात धीर नसतो, कारण की तो आपल्यावर प्रेम करतो. त्याला धीर नसतो की आपण अशा अवस्थेत पडावं म्हणून. आपले मळकट कपडे जरी असले ना तरी तो देव आपल्याला जवळ करणारा देव आहे. आपण पडलेले जरी असलो तरी देव आपल्याला उचलणारा असा देव आहे. त्या धाकट्या मुलाच्या बाबतीतही असंच झालं. त्याने बाबाच्या दिशेने धाव घेतली. बाबा अंगणात उभे होते. बाबांनी पाहिलं, माझं लेकरू धावत येत आहे. तो धाकटा मुलगा बाबांकडे धावत येण्याआधी बाबा धाव घेत आहेत त्या मुलाकडे जाण्यासाठी आणि मुलाला घट्ट मिठी मारतात आणि स्वीकार करतात. जसा आहे तसा त्याचा स्वीकार करतात. मळकट कपडे झालेले होते त्याचे, फाटलेले कपडे होते, अंगातून वास येत होता, दाढी मिशा वाढलेल्या होत्या. अशा अवस्थेतही त्याच्या पित्याने त्याला स्वीकारलं. मग देव तुम्हाला का नाही स्वीकारणार? तो परमेश्वर yeshu Christ तुम्हाला का नाही स्वीकारणार? तुमच्या आणि माझ्या पापांसाठी तो वधस्तंभावर गेला. ओ हालेलुया, प्रेज the Lord. मग तो आपल्याला का नाही स्वीकारणार? आपल्या जीवनामध्ये कुठेतरी आपण अडथळा आणलेला आहे, आपण कुठेतरी फसलेलो आहोत, आपण कुठेतरी रुतलेलो आहोत, अडकलेले आहोत. मग मी तुम्हाला आज उत्साहित करते, तुम्ही तिथून निघा, बाहेर निघा, कारण तो देव खूप चांगला आहे. तो देव तुम्हाला क्षमा करेल, तुम्हाला दंड देणार नाही. तुम्ही pachhatap kara, तुमच्या गुन्ह्याची माफी मागा, त्या परमेश्वराकडे धाव घ्या.
त्या पित्यासारखा तो धावत येईल तुमच्याकडे आणि तुम्हाला माफ करेल. तुम्हाला ठाऊक आहे, 100 मेंढरांमधील जर एक मेंढरू हरवलं तर परमेश्वर त्या 99 मेंढरांना बाजूला ठेवतो आणि त्या एक मेंढरापाशी तो जातो. का माहिती आहे? कारण त्या मेंढरावर परमेश्वराचं अपार प्रेम असतं. त्या मेंढराकडे तो धावत सुटतो, कारण परमेश्वराने त्याला घडवलेलं असतं, कारण परमेश्वराने त्याला बनवलेलं असतं. तो मायच्या गर्भामध्ये असताना परमेश्वराने त्याची रचना केलेली असते. अहो, देव तुमच्यावर खूप प्रेम करतोय. आज उठा आणि देवाकडे धाव घ्या. आज उठा आणि देवाकडे धाव घ्या. तो देव पहा तुम्हाला माफ करेल आणि तुमच्यावर पुन्हा जसं आधी प्रेम करत होता तसंच आजही प्रेम करेल. तुमची माणसं तुम्हाला विसरून जातील. जेव्हा तुमच्याकडे काहीही नसेल ना, तेव्हा तुमची माणसं तुम्हाला विसरतील, तुम्हाला सोडून जातील. परंतु देव तुमच्या गरिबीमध्ये पण तुमच्यासोबत आहे, तुमच्या हलाखीच्या दिवसांमध्येही सोबत आहे आणि तुमच्या आजारामध्येही तो सोबतच आहे आणि तो सोबतच राहील. प्रत्येक वेळ एकसारखी नसते. कधी माणसाच्या हातून होतात चुका, पण त्या चुकांना कुरवाळत बसू नका, त्या चुकांना जवळ घेऊन बसू नका, कारण त्या चुका आपल्याला खाली पाडतात, अजून वेदना देतात, अजून त्रास देतात. उठा तिथून आणि देवाकडे धाव घ्या. बघा, तो देव आहे ना, त्या चुकांना माफ करेल आणि पुन्हा तुम्हाला त्या चुका आठवायच्या अजिबात नाहीत, अजिबात नाही. का? कारण देव जर विसरलाय तर तुम्ही का नाही विसरत? तुम्ही तुमच्या चुकांना, तुमच्या गुन्ह्यांना माफी द्या, स्वतःला माफ करा आणि देवाकडे धाव घ्या, देवाकडे धाव घ्या.